अकोल्यातील बसस्थानकासमोरील सार्वजनिक पार्क जे नागरिकांच्या विश्रांतीचं ठिकाण असावं ते आता दारू पिणारे आणि गैरप्रकार करणाऱ्यांचा अड्डा बनला आहे. दिवसाढवळ्या सुरू असलेल्या या प्रकाराकडे पोलीस आणि महानगरपालिकेचं मौन नागरिकांना संतप्त करतंय. अकोला शहराच्या मध्यभागी असलेलं बस स्थानकासमोरील सार्वजनिक पार्क सध्या चर्चेत आहे, पण कारण मात्र लाजिरवाणं आहे. नागरिकांच्या विसाव्याचं ठिकाण असलेलं हे उद्यान आता दारू पिणाऱ्यांचं आणि गैरप्रकार करणाऱ्यांचं अड्डा बनलं आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत येथे दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास, सिगारेटचे तुकडे आणि कचऱ्याचा ढिगारा दिसतो. काही तरुण तरुणी शाळा महाविद्यालयाच्या नावाखाली एकांत शोधत इथे थांबतात, तर काही जण अंधाराचा फायदा घेत मद्यसेवन करतात. अश्लील वर्तन आणि अशोभनीय चाळ्यांमुळे सभ्य नागरिकांना या ठिकाणी फिरणं किंवा बसणंही अवघड झालं आहे. या पार्कमध्ये ना सुरक्षा रक्षक, ना प्रकाश व्यवस्था, ना स्वच्छतेचं नियोजन. परिणामी हे ठिकाण असुरक्षित आणि अस्वच्छ झालं आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या अगदी हद्दीत हा प्रकार सुरू असूनही पोलीस प्रशासन गप्प आहे. नागरिकांनी तातडीने कारवाईची मागणी केली असून महानगरपालिका आणि पोलिसांनी त्वरित पावलं उचलली नाहीत तर हे उद्यान अकोल्याच्या प्रतिमेला काळं डाग ठरेल, असा इशारा नागरिकांकडून देण्यात येतोय.